नमस्कार मंडळी, श्रावण महिना संपला आणि आता गणपती सुरू आहेत. अजून नॉनव्हेज केलेलं नाही आहे, तर मुलांना नॉनव्हेजची आठवण झाली आहे, तर चला म्हटलं काहीतरी करूया. तर मी कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यात 2 टॅमॅटो, आलं, लसूण आणि 2-3 हिरव्या मिरच्या छोट्याशा आहेत त्या घेतल्यात. आता कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता आणि घरात जे काही खडे मसाले होते ते सगळे घेतलेले आहेत थोडे थोडे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, आता ते छान परतून घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. सोयाबीन छान भिजलं आहे, तर आता त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हळद, घरगुती तिखट 1 चमचा टाकला आहे आणि आता हा जो वाटलेला मसाला आहे तो कांद्यामध्ये टाकून छान परतून घेतलेला आहे. परतेपर्यंत थोडंसं त्याला झाकून ठेवलं आहे. आता या सोयाबीनमध्ये थोडंसं दही टाकलं आहे आणि थोडंसं मीठसुद्धा टाकलं आहे आणि ते छान मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपला मसाला भाजला जातो आहे. मग मी घरगुती तिखट 1 चमचा टाकला आहे, थोडीशी हिंग आणि ही आहे ती धने पावडर ती 1 चमचा घेतले आणि छान परतवून घेतलं आहे. मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकलं होतं. आता हा मसाला छान शिजल्यानंतर, भाजल्यानंतर त्याच्यामध्ये हे जे मॅरिनेट करायला ठेवलेले सोयाबीन आहेत ते सोडून घेतलेले आहेत आणि ते 2 मिनटासाठी झाकून ठेवलं होतं. छान परतवून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर परत वरून टाकली. मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून परत मीठ टाकलं आणि सर्व मिळून मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता 2 शिट्या करून घेतल्या आणि चिकन तयार आहे आपलं व्हेज चिकन. खूप छान लागते ही भाजी. जर तुम्ही कधी अशी सोयाबीन करत नसाल ना तर एकदा नक्की करून बघा. खरंच तुम्हाला ना जितकं तिखट हवं आहे ना तितकंच टाका, खूप जास्त झणझणीत करू नका. तुम्हालासुद्धा नक्की आवडेल, नक्की करून बघा. आणि हे आहे माझं नवीन साड्यांचं कलेक्शन. तर ही जी साडी आहे परवा पूर्वाने गणपतीमध्ये ही साडी नेसली होती. मला खूप कमेंट आल्या या साडीसाठी, ताई तुझ्याकडे ही साडी आहे का? तर ती पूर्वाची जी साडी आहे ना ती थोडी कॉस्टली आहे. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की मला ना त्यातली साधी म्हणजे कमी किमतीमध्ये ती साडी आण, पण ही जी साडी आहे ना ती खूप खूप सुंदर आहे. म्हणजे मी त्याच कलरचं कॉम्बिनेशन आणलेलं आहे आणि साडी खूप सुंदर आहे. तुम्हाला कमी पैशांमध्ये त्यात साडीचा फील येईल इतकी सुंदर ही साडी आहे. तसर सिल्कची साडी आहे आणि खूप सुंदर आहे. त्याला ना पदरसुद्धा पिंक कलरचा आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरमध्येच त्याला ब्लाऊजसुद्धा आहे. आणि हे आहे माझं हॅपी कस्टमर. आता मी तुम्हाला जी क्रीम कलरची साडी दाखवली ज्याची पिंक बॉर्डर होती, त्या साड्यांमध्ये भरपूर कलेक्शन आहे, भरपूर कलर्स आहेत. आणि मी साड्यांसाठी नवीन चॅनल सुरू केलेला आहे, तर त्या चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्या चॅनलला नक्की भेट द्या, तुम्हाला भरपूर साड्या पाहायला मिळतील आणि माझं हॅपी कस्टमरसुद्धा. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका.